नमस्कार मित्रांनो, आज आपण गेलो होतो आई तुळजाभवानीच्या मंदिरात. हे मंदिर खूप टायमापासून बनवतं. हे जयभवणीरोडला आहे nashikमध्ये, ज्याला माहीत नसेल त्याच्यासाठी. जो पण व्हिजिट करायला व्हिजिट करू शकतो तो व्हिजिट करा, कारण की मंदिर खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. तिकडं गर्दी पण होती थोडी थोडी, प्लस एक्स्ट्रा मंदिरं पण आहे तिकडं. तर काही बघण्यासारखं वस्तू, बघण्यासारखी जागा असेल तर तुम्ही जात जा अशा ठिकाणी, घरी बसण्यापेक्षा दर्शन होतं, फिरायला भेटतं. जसं आपण मंदिरात घुसलो तर एंट्रन्सला आपल्याला एक देवीचं त्रिशूल आणि देवीचं वाहन म्हणजे वाघ, तर हे दोन्ही गोष्टींचे दर्शन झाले. तर आपण मंदिरात गेलो तर थोडेफार लोक पण होते मध्ये, तर ते दर्शन घेत होते, फोटोज वगैरे काढत होते ते पण. आणखी नवीन मंदिर झालं आहे, थोड्या वर्ष काही वर्ष झाले बहुतेक मंदिराला पण. तर म्हणून नवीन लोक येत आहे, व्हिजिट करत्या, बघत्या की सुंदर आहे. पाहू शकता या मंदिरातलं मॅन्युफॅक्चरिंग इनसाइडचं आहे. प्लस बाहेर आल्यावर मी थोडं म्हणलो आपण आपल्याला स्वतःला पण कॅप्चर करू थोडं थोडं. हे आपण आता राईट लेफ्ट साईडला गेलो, सॉरी चुकीच्या साईडला गेलो. इथं कालभैरवाचं मंदिर होतं, हे तुम्हाला परत सांगेल मी. आणि परत फिरलो, म्हणलो आपण असं राईट साईडनी सर गोल चक्कर मारू आणि मंदिर दाखवू कोणचे कोणचे आहे. तर इकडं मंदिर होतं, मारुतीचं मंदिर होतं, हनुमानचं, दशमुखी हनुमानचं मंदिर होतं. तर तुम्ही पण दर्शन घ्या, मी तर घेतोच इकडे जवळपास आलो आहे तर तुम्ही पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. हा, जय बजरंगबली. एन्जॉय तर कराच तुम्ही पण, आम्ही तर करतो एन्जॉय. हर एक गोष्ट लाईफमध्ये फिरा थोडंफार, तुम्ही फिरा, तुमच्या इकडचं आता व्ह्यू पण पाहून घ्या, चांगला येतोय, नेचर पण खूप चांगला होता. याच्या एक दिवस आधीच पाऊस झाला होता सगळीकडं, तर खूप खतरनाक पाऊस होता तो, वारं वादळ काय काय सांगू तुम्हाला. तर हे तिकडून थोडं पुढं आल्यावरती ना आपल्याला हे महा महादेवाचं मंदिर लागतं. तर तुम्ही पण पिंडाचे दर्शन घ्या. प्लस नंदी महाराज पण आहे आपले, त्रिशूल पण होतं. पिंडा विंडाचे दर्शन घ्या, आम्ही पण घेतले, तुम्ही घ्या दर्शन.
जवळून थोडं झूम केलं तुमच्यासाठी का दर्शन असे जवळून घेतले पाहिजे, लांबून नाही. परत आपण दर्शन घेऊन थोडं निघालो पुढं, तर तुम्हाला परत व्ह्यू दाखवला. तर हे पाण्याची टाकी होती, याच्या जवळ येते जयभवानी रोडला. तर इकडं पुढं इकडं पुढं आलो तर इकडं साती आसरा होती, म्हसोबा देवाचं मंदिर. मग इकडं आपण थोडे दर्शन घेतलं. अजून तुम्ही घ्या, आम्ही तर घेतोच दर्शन. बस मग थोडं पुढं आलो, परत आपलं गणपती बाप्पाचं मंदिर होतं हे. गणपती बाप्पा म्हणले तर सगळ्यांची जान, एकदम प्रिय. यांच्या आगमनाची आपण खूप वाट पाहतो दरवर्षी. येतेच लवकर. आता यावर्षी तर बहुतेक ऑगस्ट ऑगस्ट सप्टेंबरच्या आसपासच येईल, तर मजा येईल. त्याच्यावरती ना ते श्लोक वगैरे लिहिले राहत्या वरती, यांच्यावरती, तर ते वाचा तुम्ही पण. आम्ही तर वाचले होते, तुम्ही वाचा थोडेफार. परत निघालो पुढं. तुम्हाला सांगितलं होतं एंट्रन्सला येताना एक मंदिर होतं राईट साईडला काळ भैरवाचं, तर आपण आता तिकडं चाललोय. मंदिर फिरण्यासारखं नाही आहे, म्हणजे फिरण्यासारखं म्हणजे मंदिरात आपण फिरायला दर्शन घ्यायला जातो, तर ते तसे तसेच येण्याचा हेतूनी, नाहीतर काही आहे आपले मित्र परिवारमधलेच राहते, ते फक्त फिरायच्या नावाखाली वेगळं काम करायला जाते. तर आपण आता आपला ब्लॉग इथेच संपू. तर पुढच्या ब्लॉगसाठी वेट करा, मी थोडे लोकेशन शोधतोय, मग आपण पुढच्या लोकेशनला पुढची ब्लॉग पाहू. बाय.